कागल तालुक्यातील बिद्री मौनीनगर इथल्या शिवमूर्ती तरुण मंडळाच्या दुर्गादेवीच्या मूर्तीचा विसर्जन सोहळा पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पार पडला. तब्बल 5 तास चाललेल्या या विसर्जन मिरवणुकीत गावकरी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. कागल तालुक्यातील बिद्री मौनीनगर इथं माजी सरपंच पांडुरंग कळमकर यांच्या पुढाकारातून शिवमूर्ती तरुण मंडळ गेली 15 वर्ष दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करते. नवरात्रोत्सवात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. भजन, कीर्तन, रास दांडिया, महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा यासारखे कार्यक्रम पार पडले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. डॉल्बीपासून दूर राहून पारंपरिक पद्धतीनं विसर्जन सोहळा साजरा करणाऱ्या या मंडळाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शिवमूर्ती तरुण मंडळाच्या दुर्गादेवीच्या मूर्तीचं पारंपरिक वाद्यांच्या गजरात दूधगंगा नदीत विसर्जन करण्यात आलं. यावेळी अमर सातपुते, संदीप सातपुते, निलेश पाटील, अमर वड, गंगाराम शिंगाडे, अमोल सातपुते, ज्ञानदेव सातपुते यांच्यासह महिला उपस्थित होत्या.